Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लोकसभेत सातारा जिल्ह्यानं महायुतीला यश दिलं, आता विधानसभेतही जनता आमच्या पाठीशी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पक्ष कार्यालयाचे मोठेपण त्याच्या भव्यतेत नसून लोकाभिमुखतेत असल्याचं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातारा इथं आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. भाजपा सातारा जिल्हा कार्यालयाचे खेड सातारा इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. त्यावेळी उपस्थित भाजपा कार्यकर्त्यांना संबोधित करताना फडणवीस बोलत होते. भाजपा सातारा जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून भाजपाला स्वराज्याच्या राजधानीमध्ये स्वतःचे घर मिळतंय. भाजपा कार्यालय किती प्रशस्त आहे, भव्य आहे, यापेक्षा ते किती लोकाभिमुख आहे, जनतेला न्याय देणारे आहे हे अधिक महत्त्वाचं आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये भाजपाचे काम सातारा जिल्ह्यामध्ये वाढलंय. आज भाजपा हा सातारा जिल्ह्यातील प्रमुख पक्ष आहे. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीला यश मिळाले, तसेच येत्या विधानसभा निवडणुकीत देखील या जिल्ह्यात महायुतीच्या सर्व जागा निवडून येतील असा ठाम विश्वासही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, जिल्हा भाजपा प्रभारी प्राध्यापक सदाशिवराव खाडे, जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.